नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, सध्या देशभरामध्ये याची चर्चा आहे की मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये एकही मुस्लिम का नाही. भरपूर चर्चा झाली आहे याच्यावरती आणि भरपूर टीका होते मोदींवरती. आता ह्या टीकेचा रोख तुम्ही पाहिला आणि मोदींनी जे केलेलं आहे त्या संदर्भात जे लोक व्यक्त होत आहेत सोशल मीडियावरती, त्याच्यातनं असं दिसतं आहे की जे समर्थक आहेत मोदींचे आणि भाजपचे, त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी सरळ सरळ नाराज दिलेला आहे की जिसका साथ उसका विकास. म्हणजे मोदींचं जे जी घोषणा होती सबका साथ सबका विश्वास, तर नाही, जिसका साथ उसका विश्वास अशी घोषणा आता भाजपच्या समर्थकांकडनं देण्यात येते आहे. आणि याला अनेक कारणं आहेत मित्रांनो. कारण अनेक ठिकाणी असं झालेलं आहे की मोदींनी मुस्लिमांच्या संदर्भामध्ये कुठलाही भेदभाव न करता त्यांना जे काही शक्य असेल ती मदत केलेली आहे किंवा सरकारी मदत दिलेली आहे, तरी पण त्यांनी बदल्यामध्ये मोदी किंवा भाजपाला मतदान केलेलं नाही आहे आणि त्याचाच राग हा भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांना येतो आहे किंवा तो व्यक्त होतो आहे. ही एक झालू झाली एक बाजू मोदी आणि त्यांच्या संदर्भातली. अर्थात ह्या बाबतीमध्ये मी एक माझं मत इकडे नमूद करू इच्छितो की जेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने असलेल्या समाजाला एकही प्रतिनिधित्व देण्यात येत नाही केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये, तर त्याला निश्चित काहीतरी कारणं असतील आणि ती आपल्याला पुढे येतीलच आपल्यासमोर. असो, आज मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे की महाराष्ट्रामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिमांनी मात्र शिवसेनेला जबरदस्त साथ दिलेली आहे, जबरदस्त. आणि ह्याची तयारी मी तुम्हाला सांगतो फार पूर्वीपासून झालेली आहे आणि फार पूर्वीपासून हळूहळू शिवसेनेनी म्हणजे उबाठानी किंवा एकसंघ शिवसेना होती तेव्हापासून सुरुवात झाली आणि पुढे उबाठा नी स्वतंत्रपणे पण अनेक निर्णय असे घेतले उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा की जे मुस्लिमांना सुखावणारे होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की जी मंडळी मोदी, शाह आणि भाजपाचा विरोध करतील त्यांना आपण साथ द्यायची, हे मुस्लिमांचं सरळ सरळ त्यांचं गणित आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय लपवलेलं नाही आहे. आणि जेव्हा उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील किंवा सेनेतली इतर मंडळी असतील, जेव्हा जेव्हा मोदी आणि शाह किंवा भारतीय जनता पक्षावरती हल्ले करायचे तेव्हा ते मुस्लिमांना सुखावणारं होतं. त्याच्यामुळे कुठेतरी हे एक ज्याला आपण म्हणतो ना की परस्पर जो बंधुभाव आहे तो कुठेतरी वाढत होता ह्या दोघांमधला. आणि आज जेव्हा शिवसेना सत्तेमध्ये नाही आहे तरीसुद्धा मुस्लिमांनी शिवसेनेला बऱ्यापैकी मतं दिलेली आहे. हे विविध ठिकाणी तुम्ही ज्या निवडणूक जिंकल्यानंतर ज्या मिरवणुका वगैरे निघाल्या त्याच्यातनं तुम्हाला दिसून आलेलं असेल. अनेकदा आपण मातोश्रीवरती पण अनेक मुस्लिम संघटनाच्या लोकांना मातोश्रीवरती गेलेलं आपण पाहिलेलं असेल किंवा सभेमध्ये असेल किंवा मिरवणुकीमध्ये असेल, मुस्लिम फार मोठ्या संख्येने शिवसेनेकडे आकृष्ट झालेलं आहे हे नाकारता येणार नाही. आणि त्यांनी नुसते आकृष्ट झालेले नाही तर त्यांनी आपली मतं शिवसेनेला दिलेली आहे. आता मित्रांनो, मला ह्याच्या बाबतीमध्ये एक दोन तीन प्रश्न माझ्यासमोर आहेत जे मला तुमच्याशी ज्याची चर्चा करायची आहे. एक तर प्रसंग किंवा एक घटना अशी घडली आहे सगळ्या दरम्यान की पश्चिम बंगालमध्ये आपल्याला माहिती आहे की टी एम सी ममता बॅनर्जी यांची आणि काँग्रेस यांची एक युती होती काही काळापर्यंत तरी, पण ह्यावेळी ती युती तुटली किंवा ममता बॅनर्जींनाच ती युती नको होती किंवा ममता बॅनर्जींनी त्यांना फक्त दोन जागा दिलेल्या, त्या काँग्रेसने घेतल्या नाहीत किंवा ठोक फार इंटरेस्ट दाखवला नाही कारण त्यांना जास्त जागा लढवायच्या होत्या, whatever it may be. अशावेळी अधीररंजन चौधरी जे लोकसभेमध्ये मागच्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते होते, ते जिथनं निवडून यायचे, मला वाटते चार किंवा पाच टर्मचे जिकडनं निवडून यायचे, तो मतदारसंघ हा मुस्लिम बाहुल्य मतदारसंघ आहे आणि त्यांनी अनेक मुस्लिमांची कामं केलेली आहेत असं ते म्हणतायत. पण यावेळी टी एम सीनी त्यांच्याविरुद्ध उमेदवार उभा केला आणि उमेदवार कोण, तर भारताचा क्रिकेटपटू तुमचा युसुफ पठाण. आणि युसुफ पठाण तिथे अधीररंजन चौधरींना अधीररंजन चौधरींचा पराभव करून अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेला आहे. आणि अधीररंजन चौधरींचं त्याच्यानंतर असं म्हणणं होतं की मी काय केलं नाही मुस्लिमांकरता आणि मला ही का शिक्षा दिली मुसलमानांनी. तर याचं मित्रांनो विश्लेषण एवढंच आहे की मुस्लिम समाज हा एकगठ्ठा मतदान करतो आणि तो मतदान करताना एक दोन गोष्टी पाहतो. एकतर जी व्यक्ती भाजपच्या विरुद्ध उभी आहे ती भाजपला हरवू शकते का, हा पहिला क्रायटेरिया क्रायटेरिया असतो. आणि दुसरा क्रायटेरिया असतो की जर ती व्यक्ती मुस्लिम असेल तर तिला प्राधान्य दिलं जातं. आणि इथे तसंच झालं. अधीर रंजन आणि युसुफ पठाण हे जेव्हा आमने सामने आले तेव्हा युसुफ पठाण हे मुस्लिम असल्यामुळे साहजिकच मुस्लिमांची भरभरून मतं ही युसुफ पठाण यांना मिळाली आणि अधीर रंजन चौधरी यांना दारुण पराभव पत्करावा लागला. हे मी अशाकरता सांगतोय मित्रांनो की ह्या गोष्टी इथे महाराष्ट्रात शिवसेनेबरोबर सुद्धा भविष्यात होऊ शकतात. म्हणजे आज जरी असं वाटलं, मी मुस्लिमांना दोष देत नाही किंवा शिवसेनेलाही देत नाही, मी एक राजकारण तुम्हाला सांगतोय. कारण मुस्लिमांची एक एक पठडी आहे की त्याच हिशोबात ते नेहमी मतदान करत असतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाने किंवा मोदींनी कितीही म्हणू की सबका साथ सबका विश्वास, कितीही मदत दिली तरी शेवटी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मुस्लिमांनी एकगठ्ठा मतदान केलेलं आहे, हे ह्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. तर ते नाकारण्यात काय अर्थ नाही, त्याची आपण चर्चा करतो. तर ही जी पश्चिम बंगालमध्ये घटना घडली ती भविष्यात शिवसेनेबरोबर घडू शकते का, बघावं लागेल. दुसरं मित्रांनो की आज ज्या रीतीने मुस्लिम समाज शिवसेनेकडे जातो आहे आणि शिवसेनेला भरभरून मतं देतो आहे, हाच मुस्लिम समाज एकेकाळी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल यांचा एकगठ्ठा असा मतदार होता आणि तो मतदार आता भले राष्ट्रवादी आणि काँग्रेस आज शिवसेनेबरोबर असतील, पण कुठेतरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या पोटात, राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या पोटात गोळा यावा अशा पद्धतीने मतदान, प्रचंड मतदान मुस्लिमांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला उबाठाला केलेलं आहे. हे निश्चित राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सुखावणारं नाही आहे. कुठेतरी त्यांना असं वाटेल की आज ठीक आहे हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत, पण जर ते तिन्ही पक्ष एकत्र नसतील आणि मुस्लिम जर उबाठाबरोबर जाणार असतील तर काय, हा एक दुसरा प्रश्न माझ्या मनात आलेला. आणि तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, की असं म्हटलं जातं की आता जेव्हा मोदी यांनी आपलं सरकार स्थापन केलेलं आहे तिसऱ्यांदा आणि उबाठा त्यांच्याबरोबर नाही आहेत अजून तरी, पण भविष्यामध्ये समजा राजकारणाने अशी काही पलटी मारली किंवा राजकारणाने असं काही वळण घेतलं आणि उबाठाला एन डी एबरोबर जावं लागलं किंवा उबाठा एन डी बरोबर एन डी एबरोबर गेली किंवा भाजपबरोबर परत गेली, ह्याच्या चर्चा चालू आहेत. आजही अनेक नॅशनल न्यूजमध्ये ही गोष्ट आवर्जून सांगण्यात येत होती, कारण मला वाटते विधान परिष परिषदेवरनं काहीतरी थोडीशी कुरबुर काँग्रेस आणि उबाठामध्ये झाली आणि त्याच्यावरनं चर्चा सुरू झाल्या की उद्धव ठाकरे उबाठा घेऊन एन डी एकडे येणार. आता येणार की नाही मला माहीत नाही, पण समजा समजा कारण राजकीय कंपल्शन काही होऊ शकतात. उद्या जसं जसं सरकार हे स्थिर होत जाईल मोदींचं तिसऱ्या टर्मचं, तेव्हा अनेक गोष्टी किंवा अनेक घटना महाराष्ट्रात घडू शकतात. अशावेळी उबाठा नाईलाजाने का असेना किंवा स्वतःच्या त्यांना वाटलं म्हणून जर एन डी ए बरोबर जर आली उबाठा, तर मुस्लिम मतदारांची काय त्याच्यावरती रिॲक्शन असणार आहे, हा माझा तिसरा प्रश्न आहे. आता मी ह्याच्यावरती काही माझं ओपिनियन देत नाही. ह्या तीन ज्या गोष्टी आहेत ते माझ्या मनात कुठेतरी आल्या, त्या मी मित्रांनो तुमच्याबरोबर शेअर करतो आहे की आज जरी मुस्लिम मतदार एकगठ्ठा किंवा फार मोठ्या प्रमाणावरती उबाठाबरोबर जाताना दिसत असले तरी मी मगाशी म्हटलेल्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या जर पुढे घडत गेल्या आणि काही जर घटना घडल्या तर हा समाज शिवसेनेबरोबर राहील का? आणि तो तो जर तसा राहिला नाही तर आज जी उबाठाची बार्गेनिंग पॉवर आहे राजकारणामध्ये, कारण सगळ्यांना कळलेलं आहे की मुस्लिम मतदार निश्चित आहे शिवसेनेबरोबर, तर ती बार्गेनिंग पॉवर कमी होईल की जास्त होईल, काय होईल, हे प्रश्न आहेत मित्रांनो माझ्या मनामध्ये आणि त्याची उत्तरं आहेत ती येणाऱ्या दिवसात आपल्याला दिसून येतील. कारण महाराष्ट्रापुरती बोलायचं तर सहा ते सात महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतील महाराष्ट्रामध्ये आणि तेव्हा निश्चितपणे मुस्लिम मतदार कोणाच्या बाजूने जाणार, राजकीय गणित काय असणार आहे आणि मुस्लिम मतदार काय भूमिका घेणार याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असेल, आपलंही असेल, आपण चर्चा करू. पण हे तीन पक्ष प्रश्न मुस्लिम मतदार आणि शिवसेनेच्या संदर्भात माझ्या मनात आले, त्याची आज आपण चर्चा केलेली आहे. पुढेही या विषयावरती बोलू. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.